सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कांदा बाजारभाव जाहीर झालेले असून कांदा बाजारभावात तुफानवाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कांदा या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा जे शेतकरी मित्र या व्हिडिओला सर्वात आधी लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करतील त्यांच्याचपैकी दहा शेतकरी मित्रांना आपण देणार आहोत दहा कमांडो टॉर्च अगदी मोफत चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कोल्हापूर आवक पाच हजार तीनशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर चार हजार रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे जालना आवक एकशे चौवेचाळीस क्विंटलची कमीत कमी दर एक हजार तीनशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार चारशे रुपये तर सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये पुढची बाजार समिती आहे चंद्रपूर गंजवड आवक आठशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे मंचरवणी आवक सातशे नव्याण्णव क्विंटलची कमीत कमी दो दो दर दोन हजार पाचशे रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दोनशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर तीन हजार आठशे ऐंशी रुपये पुढची बाजार समिती आहे सोलापूर आवक त्रेचाळीस हजार सत्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर शंभर रुपये जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे रुपये तर सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये पुढची बाजार समिती आहे बारामती आवक तीनशे पंच्याऐंशी क्विंटलची कमीत कमी दर एक हजार रुपये जास्तीत जास्त दर पाच हजार दहा शंभर रुपये तर दर तीन हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कांदा बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला ला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओ खाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे बाजारभाव जाहीर केले जातील तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये जै जवान जय किसान